Medshi मंडळमधील पर्जन्यमापक यंत्रात बिघाड झाल्यामुळे येथील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात परिणाम भोगावे लागत असून गावातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. पर्जन्यमापक हे एक साधन आहे जे ठराविक कालावधीत ठराविक भागात पर्जन्याचे प्रमाण मोजण्यासाठी वापरले जाते. बहुतेक पर्जन्यमापक मोजण्याचे एकक म्हणून मिलीमीटर वापरतात आणि काही वेळा मोजमापाचे परिमाण एकक म्हणून इंच किंवा सेंटीमीटरमध्ये असते. पाऊस पडत असताना या वर्तुळाकार तोंडातून पाणी आत जाते. या साठवलेल्या पावसाच्या पाण्याचे दैनंदिन किंवा साप्ताहिक मोजमाप केले जाते आणि खालच्या छिद्रातून पाणी सोडून दिले जाते. मेडशीमधील पर्जन्यमापक यंत्र हे सौर ऊर्जेवर चालणारे असून सौर प्लेटच्या सहाय्याने या यंत्रात विद्युत पुरवठा कार्यान्वित होऊन ते काम करते. मात्र गेल्या चार पाच दिवसांपासून अपुऱ्या सौर प्रकाशामुळे ते पाहिजे तसं विद्युत प्रभारित झाले नाही. पाऊस रात्री दोन वाजता नंतर पडल्यामुळे त्याची कार्यपद्धती कमकुवत झाली असून तेवीस सप्टेंबरच्या रात्री परिपूर्ण माप यंत्रात घेऊन देखील जिल्हाधिकारी कार्यालयात सक्षमपणे पाठवण्यात अयशस्वी झाले आहे. याचे दुष्परिणाम मेडशी मंडळमधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भोगावे लागत असून मर्यादेपेक्षा जास्त नुकसान होऊन देखील बिघाड झालेल्या यंत्रामुळे गावातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत.
मी अजिंक्य विनायकराव मेडशीकर, मी मेडशीमधील शेतकरी असून माझ्या गावातील जे आमचे वयोवृद्ध श- आहेत, काका, आजोबा आणि मित्रमंडळीपैकी काही, की त्यांच्या माहितीनुसार तेवीस सप्टेंबरच्या रात्री जो पाऊस पडला आणि त्याच्यानंतर जो महा महाकायचा पूर आला तो त्याच्या आयुष्यातील त्यांनी पाहिलेला सर्वात मोठा महापूर होता. आणि मी दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठून शेतामध्ये गेलो, बाकीच्या शेतात जेव्हा बघितल्या तर सर्व शेत्या खडून गेलेल्या होत्या. सोयाबीन अक्षरशः वाहून गेलेलं होतं. सोयाबीन सोडा, आता सोयाबीननंतर त्यात गहू किंवा हरभरा पण घेता येणार नाही अशा त्या शेतीची अवस्था झालेली होती. एवढं नुकसान होऊनसुद्धा आमच्या गावाचा, मेडशी मंडळाचा, शासनाच्या जो हे नियम निकष असतील, जे पासष्ट मिलीमीटरचे काही असतील की त्याच्यात पंचनाम्यासाठी गावाचा नाव नाही दिसलं, त्यामुळे मला एक अचंबनात वाटली. मात्र त्यासाठी नंतर माहिती घेतली असता असं कळलं की गावातील जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते कमकुवत असल्यामुळं किंवा त्याच्यात काहीतरी फॉल्ट झाल्यामुळं तो जो योग्य डाटा व्यवस्थितपणे पाठवू नाही शकल्यामुळे गावात जो पाऊस पडूनसुद्धा पाण्याची क्षमता वरच्या लेवलवर कमी दाखवल्या गेली. त्यामुळं आमचं गाव या नुकसान होऊनसुद्धा गावातील शेतकरी हे वंचित राहत आहेत. तरी शासनाच्या वतीने याची दखल घेऊन आमच्या गावाचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.